हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईज कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट ब्लाऊज पीसावरती कटिंग कशी करायची हे बघितलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कटोरी कशी जोडायची, कटोरीचा टक्स कशा पद्धतीने द्यायचा हे बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जे नवीन शिकत आहेत खास त्यांच्यासाठी टक्स कसा द्यायचा, कशा पद्धतीने द्यायचा आणि कटोरी कशी जोडायची ते. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल आणि खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला समजेलच. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता इथे मी कटोरी आणि कटोरीच्या साईडचा भाग दोन्ही भाग घेतलेले आहेत. तर वरच्या साईडची जी बंद साईड आहे ती ओपन करून घ्यायची आहे आणि जो साईडचा भाग आहे तो साईडला ठेवायचा आहे आणि जो कटोरीचा भाग आहे तो शिलाई करण्यासाठी घ्यायचा आहे. तर ही कटोरी अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एका साईडची ही कटोरी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि बंद साईडने 1.5 इंचाला मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि बंद साईडने 1.5 इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि ही मार्किंग करून झाल्यावरती मार्किंग केलेली आहे तिथून वरती 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने वरती 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि त्यावरती शिलाई देखील करून घ्यायची आहे. तर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची ही कटोरी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, बघू शकता. आणि बंद साईडने 1.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि 1.5 इंचाला मार्किंग केल्यावरती तिथून वरती 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती त्यावरती आखून घ्यायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर मार्किंग करून त्यावरती जर शिलाई केली तर तुमचे टक्स बरोबर येणार, परफेक्ट असे, अजिबात वाकडे तिकडे होणार नाही, सरळ टक्स येणार आहे. तर बघू शकता मार्किंग केलेली आहे त्यावरती शिलाई करायची आहे आणि अशाच पद्धतीने परत त्यावरती डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा खूप सोप्या पद्धतीने सांगत आहे टक्स कसा द्यायचा, किती मार्जिन घ्यायचं आणि कशा पद्धतीने शिलाई करायची ते. तर हा खास व्हिडिओ गोड मैत्रिणींसाठी जे नवीन शिकत आहेत, ज्यांना माहीत नाही टक्स कसा द्यायचा, किती मार्जिन घ्यायचं असतं आणि कशा पद्धतीने ती शिलाई करायची असते ते. तर बघा मग एका साईडची तर शिलाई करून झालेली आहे, म्हणजे एका साईडच्या कटोरीच्या भागाची टकची शिलाई करून झालेली आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या कटोरीच्या भागाची देखील टकची शिलाई करून घ्यायची आहे, सेम त्याच पद्धतीने. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे साईडचं कापड, आणि धागा जो राहिलेला आहे तो देखील कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या भागाची टकची शिलाई करून झालेली आहे कटोरीची आणि बघू शकता टोक एकदम परफेक्ट असं आलेलं आहे, म्हणजे अजिबात वाकडं तिकडे अजिबात टक्स झालेले नाहीत. तर साईडचा भाग घेऊयात जोडण्यासाठी. तर हा साईडचा भाग अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता कटोरीचा गोल आकार आणि साईडच्या भागाचा गोल आकार अशा पद्धतीने ठेवायचा आहे. म्हणजेच एका साईडची एक कटोरी आणि दुसऱ्या साईडची एक दुसरी कटोरी. तर एक भाग आपण साईडला ठेवूयात आणि एका भागाची शिलाई करायला घेऊयात. तर ही कटोरी उलटी पकडायची आहे आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने बरोबर हे टोक दुसऱ्या टोकावरती ठेवायचं आहे, म्हणजे खालच्या भागावरती ठेवायचं आहे आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि बरोबर त्या गोल आकारावरती तो गोल आकार ठेवायचा आहे आणि त्यावरती अर्ध्या इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करून घ्यायची आहे. तर एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मग कटोरीचा भाग हा साईडच्या भागापेक्षा अर्धा इंचाने जास्त असतो. तर साईडचा जो भाग आहे तो थोडासा ताणून पकडायचा आणि वरचा जो कटोरीचा भाग आहे तो थोडासा अशा पद्धतीने त्यावरती ठेवून हळूहळू त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे परफेक्ट अशी कटोरीची शिलाई होते आणि कटोरीला चांगला गोल आकार देखील येतो आणि कटोरी परफेक्ट अशी बसते, पण अजिबात कापड उरत नाही. तर बघा मग अशा पद्धतीने ही शिलाई करून झालेली आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने शिलाई करून घ्या आणि ही शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करायची आहे, शिलाई केलेली आहे त्यावरतीच. तर बघू शकता बरोबर आपला गोलाकार असा हा कटोरीचा भाग तयार झालेला आहे. अजिबात कापड कुठेही पुढे मागे झालेलं नाही आणि शिल्लकसुद्धा राहिलेलं नाही. तर अशाच पद्धतीने तुम्ही जरी नवीन शिकत असाल तरी शिलाई करून घ्या, म्हणजे परफेक्ट अशी गोलाकार आपली कटोरी येते. तर बघू शकता अशा पद्धतीने ही शिलाई करून झालेली आहे आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचं कापड आहे म्हणजेच जो धागा राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर टक्स बघू शकता बरोबर उभा असा, म्हणजे अजिबात वाकडा तिकडं झालेला नाही. काहींचा तिरका येतो पण आपला तिरका अजिबात झालेला नाही. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडची कटोरी देखील जोडून घ्यायची आहे. जो खालचा भाग आहे त्यावरती वरचा साईडचा जो कटोरीचा भाग आहे तो ठेवायचा आहे उलटा भाग आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि त्यावरती एकदम थोडं थोडंसं कापड पकडत शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे जी वरच्या साईडची अर्धा इंच कटोरी एक्स्ट्रा आहे ती त्यामध्ये जोडून घ्यायची आहे. तर बघा मग शिलाई करून झालेली आहे आणि ही शिलाई करून झाल्यावरती जे कापड आहे एक्स्ट्राचं म्हणजे जो धागा आहे तो कट करायचा आहे आणि त्यावरती परत एकदा शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने कटोरीला टक्स कसा द्यायचा, कटोरी कशी जोडायची खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर शिलाई करून झाल्यावरती बघू शकता दोन्ही साईडची कटोरी एकदम परफेक्ट अशी आपल्या ह्या तयार झालेले आहेत आणि बरोबर गोल आकार देखील आलेला आहे आणि टकची शिलाईसुद्धा बघू शकता परफेक्ट अशी आलेली आहे, अजिबात तिरका झालेला नाही. तर क्रॉसपट्टी कशी जोडायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओज बघायला आवडतील हे देखील मला सांगा, तसे व्हिडिओ मी नक्की बनवेल. तर आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. माझी ही पद्धत तुम्हाला सांगण्याची कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट करून. आणि जरी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमधलं काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.